नमस्कार, Dipali 's kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Kavthachi Chutaney, आंबट, गोड आणि तिखटअशा चवीची जेवणासोबत तोंडी लावायला Kavthachi Chutaney कशी बनवायची ते बघू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी मी इथे छान पिकलेले 2 कवठ घेतलेले आहे. आता हे कवठ आपल्याला फोडून घ्यायचे आहे. फोडून घेतल्यावर हे बघा या प्रकारे असे फोडले. आता या जो भाग असतो कर तो आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने असे एका बाउलमध्ये हे मी इथे एकाच कवठाची चटणी करत आहे. ते बघा या पद्धतीने काढून घेऊ. आता एका वाटी गराला अर्धी वाटी गूळ इथे आपल्याला घ्यायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि या प्रकारे असे तुकडे याचे करून घ्यायचे आहे, म्हणजे मिक्सर व्यवस्थित फिरेल. आता हा गूळ यात घालून घेऊ. या पद्धतीने घालून घेतलं. आता यात घालायचे आहे आलं लसणाचे तुकडे आणि 2 लसणाच्या कडा, त्याचबरोबर काश्मीरी लाल मिर्च, काळं मीठ आणि साधं मीठ या पद्धतीने आणि थोडेसे जिरं अशा पद्धतीने इथे असे बारीक फिरून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने. आणि आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊ. झाली ना आपली चटपट अशी आंबट, गोड आणि तिखट चवीची Kavthachi Chutaney. ही चटणी चवीला अप्रतिम लागते. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.